पिल्लांना बघायला आले, खायला काहीच घेऊन नाही आले.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आजच्या व्लॉगिंगची जी सुरुवात आहे तुम्हाला ही जरा वेगळ्या घरातून दिसत असणार आहे. तर त्याचं कारणच असं आहे की मी आज आले माझ्या ननंदबाईंकडे. तर चकल्या करायच्या आहे. सकाळी त्यांचा फोन आलेला की चल मला चकल्या करायच्या आहेत, तर तू पण ये. आणि मी पण ह्या साईडला आलेली, त्यांच्याच घरी आलेली चकल्या करायला. आणि मी माझं घरातलं एवढं तिकडचं सगळं सोडून का ह्या साईडला चकल्या करायला आलेली, तर त्याचं कारण तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे समजणारच आहे. तर व्लॉग हा कंटिन्यू करा. व्लॉग हा खूप असा इंटरेस्टिंग झालेला आहे. माझी भाचीची तुम्हाला बडबड सगळी काही ऐकायला मिळणार आहे. तर चला, आणि आम्ही चकल्या वगैरे पण कशा केल्या त्याची पण रेसिपी मी शेअर करणार आहे. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चला आता जास्त वेळ न घालवता मी व्लॉगला सुरुवात करते.
चिनू मिनू काय काय कोण आलं घरी?
कोणचं नाव चिनू?
कोण आलं? हम्म तुम्हाला काय खायला नाही आणलं त्यांनी.
आम्हाला माहिती तुम्ही काय खाता.
बाई आमच्या पिल्लांना बघायला आले, खायला काहीच घेऊन नाही आले. काय गमाव?
काय
काय?
तू आलाय ना म्हणून तू आलाय ना म्हणून ती तुझ्याकडे बघत होती.
अच्छा.
मम्मी, पिल्ला आहे ना, पिल्लांचे तिथे दूध ठेवलं होतं, ते दूध माझं.
तर ताईंच्या घरातले हे महत्त्वाचे मेंबर्स आहे. ताईंच्या घरात क्यूटशी अशी मांजर आहे आणि तिचे दोन पिल्लं आहेत. तर बघा ना किती छान आईला चिपकून असे दूध पितायत ना, किती मातृत्व दिसतंय ना तिच्या डोळ्यांमध्ये.
एक पेन खराब झालंय, एक पेन खराब झालंय, एक पेन्सिल पण नाही माझ्याकडे.
हम्म. अरे माता, पेन्सिल पण नाही माता, मग काय करायचं?
पेन्सिल नाही तर म्हणून तर अभ्यास नाही करत आहे.
पेन्सिल नाही म्हणून अभ्यास नाही करत आहे तू?
नाही, पेन्सिल असली तर अभ्यास केला असता.
पप तर तुम्ही बघितलंच की माझ्या भाचीची नॉनस्टॉप बडबड ही काही संपतच नाही, त्यामुळेच मी थंबनेलवर असं दिलेलं होतं की माझ्या भाचीची नॉनस्टॉप बडबड. तर चला आता मेन मुद्द्यावर येऊया आपण की ज्या आम्ही साबुदाणा आणि बटाट्याच्या ज्या चकल्या बनवणार आहे त्या कशा बनवणार आहे. तर आधी बटाटे वगैरे ताईंनी आधीच उकडून ठेवलेले होते मी यायच्या आधीच. त्यानंतर ते सोलून आणि किसून घेतले आणि मग त्यानंतर तुम्हाला हे जे मिक्सरच्या भांड्यात दिसलं ते आहेत लाल अख्ख्या लाल मिरच्या आणि जिरे, याची छानशी मिक्सरमध्ये पूड करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बटाटे किसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये साबुदाणा, जो साबुदाणा भिजत टाकलेला आहे तो मिक्स करून घ्यायचा. तर इथे तीन किलो बटाट्यांना ऑलमोस्ट पावशेर साबुदाणा असं प्रमाण घेतले घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे मिरची आणि जिऱ्याचे जे पण काही मिक्सरमधून मिश्रण काढलेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट सेमच असतं, सगळेजणांनाच आपल्याला माहिती असतं की चकल्यांची रेसिपी कशी असते ती, बट म्हटलं चला आम्ही कोणत्या पद्धतीने बनवतो ते तुमच्यासोबत शेअर करूया.
स्वराची फेवरेट डिश साबुदाणा बटाटा मिरची है ना? हो ना? कौन खाएगा?
नाही.
उधर देखो.
इधर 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 तुला आवडतं? मागे सरक थोडी, मागे सरक, मागे मागे <laughs> मागे. तर चला आता इथे काही जे चकलीचं मिश्रण आहे ते तयार झालेले आहे आणि आता आपण चकल्या करायला जाऊया. तर चला तुम्हाला मी आता शेअर करते कुठे आम्ही आलो चकल्या करायला. तर ऊन खूप असल्यामुळे आधी आम्ही दोघींनी स्कार्फ बांधलेला आहे, कारण की प्रचंड असं ऊन आहे बाहेर, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा स्कार्फ बांधण्याचीच काळजी घेतलेली आहे. आणि इथे मोठी अशी साडी अंथरून घेतली आणि त्यावरती चारही कोपऱ्यांना दगड ठेवून दिलेले. तर चला आता इथे ताई पहिल्यांदा चकल्या करायला घेत आहेत. सारणामध्ये सॉरी चकलीचं जे काही साचा आहे त्याच्यामध्ये सारण भरून घेत आहे आणि चकल्या करायला ताई शुभमुहूर्त <laughs> म्हणजे सुरुवात करताय. तर ताईंचा हात दुखत असल्यामुळे प्लीज ताईंच्या चकल्यांना हसू नका कोणी, त्यांचा आकार थोडासा असा काहीतरी चुकलेला आहे, पण प्लीज कोणी हसू नका, बिचारा ताई त्यांचा हात दुखत असून सुद्धा मला हेल्प करायला आलेला आहे. ॲक्च्युली ताईंच्या चकल्या ज्या आहेत त्या तीन किलोच्या आहे आणि मी दोन किलोच्या, अशा आम्ही दो दोघी मिळून पाच किलोच्या चकल्या आज करणार आहे. आणि इथे पटांगणात टाकण्याचं कारण असं आहे की ताईंचं घर थोडंसं वरती आहे, वरच्या साईडला राहतात त्या, तर मग खाली या पटांगणामध्ये म्हटलं चला खालून पण जमीन तापलेली असते, साडी पातळ असते, तर वरतून पण ऊब खालून पण ऊब, तर लवकर लवकर चकल्या अशा आपल्या सुकून जातील आणि थोडंसं पावसाचं वातावरण पण होणार होतं वाट, म्हणून मग म्हटलं चला पटकन अशाच पद्धतीने करून घेऊया. आणि ह्या चकल्या झाल्यानंतर वरतून त्याच्यावरती साडी एकदा टाकली की मग धूळ वगैरे उडण्याची पण काही शक्यता नसते. त्यानंतर स्टेप बाय स्टेप ताईंनी थोड्या चकल्या केल्यानंतर मी केल्या, पण एका सारणामुळे होत नसल्यामुळे ताईंनी आणखीन एक सोऱ्या अवेलेबल केला. आणि आता तुम्ही इथे बघू शकता भर उन्हामध्ये आम्ही अशा चकल्या करतो आहे. तर अर्ध्या त्या साईडला आणि अर्ध्या ह्या साईडला अशाचमुळे केलं आहे की ताईंच्या तीन किलोच्या आहे तर त्या ह्या साईडला टाकल्या आणि माझ्या दोन किलोच्या त्या साईडला टाकलेल्या आहे. तर याचं कारण हेच होतं की मी इतक्या दूर आले, कारण माझी सोसायटीमध्ये मला जागा नाही आहे चकल्या वगैरे असे काही उन्हाळ्याचे पदार्थ वगैरे करायला, त्यामुळे मग इकडे मो मोकळं पटांगण असल्यामुळे, मैदान असल्यामुळे या साईडलाच ताईंनी मला बोलवून घेतलं आणि एकमेकींच्या हेल्पने आम्ही अशा प्रकारे साबुदाण्याच्या चकल्या केलेल्या आहे. आणि उरलेल्या सारणाचं जे आहे ते काही वडे टाकून घेतले, म्हणजे सारण पण वाया जायला नको, कारण त्याची चकली काही पडत नव्हती. तर तुम्ही इथे बघू शकता किती सारं ऊन आहे, एवढ्या भर उन्हामध्ये आम्ही चकल्या केलेल्या आहेत. तर चला आता ऊन खूप झालं होतं, खूप ऊन घेतलं होतं डोक्यावर, आता काहीतरी थंड बनतं. तर मग आता चला आता आम्ही क इथे ताक आणलं होतं ताईंनी, तर मग आता आम्ही ते ताक पार्टी समजा वाटलं असतं, तर ताक पार्टी आता आम्ही करणार आहोत.
हे काय आहे ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा.
तर हा ब्लॅक कलरचा खडा कोणता आहे हे ताईंनी मला सुद्धा सांगितलेलं नाही, तर प्लीज तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. पाणी आणलं,
हे घे
कसं झालं बेटा?
पेढा.
अच्छा
हे घ्या.
खाली ठेव ना, आम्ही थकलो म्हणून पाणी आणलं तू.
हे माझा ग्लास आहे तू.
सोड ना, हे तर सोड, हे सोड ना ताट.
आ, तू सोड.
बघितली ना माझी भाची बोलण्यातच हुशार नाही तर कामात पण खूप अशी हुशार आहे. आणि सुकन्याताई तुम्ही जे म्हटला होतात का तुझी मुलगी येते, तर मला मुलीपेक्षा माझी भाची खरंच कमी नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता, बघितलंच की तिची बडबड किती नॉनस्टॉप बडबड चालते ना. आमच्या घरातला तो एक एंटरटेनमेंटच आहे आमच्यासाठी. तर चला आता इथे ताई मस्तपैकी ताक तयार करत आहे, छानसं कोथिंबीर वगैरे टाकून. आणि आम्हाला ऊन इतकं लागलेलं आहे की आम्ही पाण्यानेच आमची पोटं भरतोय, ताक तर बाजूलाच राहिलेलं आहे. आणि आता इथे बघा तुम्ही बघू शकता की तुम्ही पण म्हणाल की ननंदबाई ताक तयार करते आणि भाऊजाई मस्त बसलेली आहे. तर मला मी खरं सांगते, इथं आल्यानंतर मला असाच आराम असतो की मी काहीच काम करत नसते.
हम्म.
आणि आता चला आमचं ताक तयार होऊ राहिलं आणि आम्ही आता मस्त ताकाचा आस्वाद घेणार आहोत.
पुरा तोंड लाल झाले काही झोंबीचं. लाल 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 झाले.
लाल झाले ना, मम्मीला उन्हाची सवय नाही ना.
हो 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 हो.
मम्मी दे ना मला. सगळ्यांना ताक आवडतं, फक्त मलाच नाही आवडत. थांब थांब, ते बोलते होते. बोला दाबायला.
काय बोलू दाबल दाबले ते केव्हाच चालू बाळा.
दाबलं ना. चलो चिअर्स.
चेअर्स. अरे साठवलं.
चिअर्स.
तर चला इथे आमची ताक पार्टी सुरू झालेली आहे. थंड थंड ताकाचा आस्वाद घेतो. तुम्ही पण उन्हाळा खूप चालू आहे त्यामुळे थंड काही ना काही घेत राहा. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि चकलीची पण रेसिपी समजली असणार आहे. थोडी घाईतच शूट केलेला आहे. तर पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.